नमस्कार मित्रांनो, आपण अ, आज अ, आपला जो गहू होता तो गहू लागवड झाला आणि गहू लागवड झाल्यानंतर आज आपलं काढणी चालू आहे. पाहू शकता, हार्वेस्टिंगच्या साहाय्यानं गहू काढणी चालू आहे आपली. आणि गहू कशा रीते काढणं चालू आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही की आपला जो गहू होता तर कशा रीते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय आधुनिक तंत्रज्ञानाने हार्वेस्टरच्या सहाय्याने Gahukadni Yantr, जे शेतकऱ्यांना आपल्याला सौदा द्यावा लागतो आणि भरपूर मजूर लागावे लागतं, असा टायमिंग जातो शेतकऱ्यांचा. आता आधुनिक तंत्रज्ञानाने शेती करणे, गहू काढणे एकदम सोपे झाले मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता की कशा रीते गहू हार्वेस्टरच्या सहाय्याने काढणं चालू आहे आणि ज्या आपल्याला पाच ते दहा मजूर लागतो आणि विशेष म्हणजे पाणी पावसाळ्याचे दिवस असतात, त्या टायमाला मशीन हार्वेस्टरच्या मशीनने काढलेले उत्तम गहू निघतो आणि चांगल्या रीते गहू निघतो मित्रांनो. तुमचा जर गहू असेल तर तुम्ही सुद्धा काढू शकता. आणि जो आपला आपले मजूर लावून जो आठ ते दहा दिवस आपल्याला मजुरी लागते, तेच आपण हार्वेस्टरच्या सहाय्याने एक ते दोन घंट्यामध्ये गहू काढू शकतो मित्रांनो. आणि कशा रीतीने तो गहू एक नंबर क्वालिटी. आणि विशेष मेन म्हटलं तर आपला जो टायमिंग असतो, तर टायमिंग आपल्याला दिवसभर बेजार व्हायचं काम नाही किंवा आठ दहा मजूर घेऊन आपल्याला फिरायचं काम नाही आहे. मश मशीन येतं आहे आणि अवघ्या एक ते दीड घंट्यामध्ये आपल्याला पूर्ण हार्वेस्टरच्या सहाय्याने गहू काढून भेटतो मित्रांनो. तुम्ही पाहताय आपण गहू लागवड केला होता आणि गहू लागवड आपण अडीच एकर गहू लागवड केला होता आणि आज Gahukadni यंत्राच्या सहाय्याने चालू आहे मित्रांनो. आणि कसं रीती काढणं चालू आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि विशेष आपल्याला सगळा गहू काढून एका ठिकाणी पूर्ण एका ठिकाणी गहू पूर्ण जमा करून भेटतो. आणि विशेष आपल्याला कलतान जे असेल तर कलतानाच्या सहाय्याने आपल्याला एका ठिकाणी पूर्ण गहू एका ठिकाणी काढून भेटतो.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आपला जो गहू होता तो गहू लागवड झाला आणि गहू लागवड झाल्यानंतर आज आपलं काढणी चालू आहे. पाहू शकता हार्वेस्टिंगच्या साहाय्यानं गहू काढणी चालू आहे आपली. आणि गहू कशा रीते काढणं चालू आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही की आपला जो गहू होता तर कशा रीते याच्या सहाय्याने काढणं चालू आहे.
मीच नाही ना कुठे बोलावलं उलट ए भाषेत त्यांची सगळी स्कूटर घेऊन वय. गाडी कुठे? गाडी नाही ना आहे का?
तुझ्या असलं तर ते पाय.
हो ना बाबा, ते पाय त्यात काहीच निघला नाही.